तर राम राम मित्रांनो, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना या शुभचा ओम साईराम. तर तुम्हाला तमलीवरनं समजलं असेल मी कुठे जातोय. मी आपला शिर्डीला जातोय. तर आता मी ट्रेनमध्येच आहे, आत्ताच पोचलो. जरा जागा बिगा बघितली ट्रेनमध्ये, बरोबर भेटले चांगली जागा. तर दाखवतो तुम्हाला माझ्यासोबत कोण कोण आहे ते. आपला इथं अंकित आहे आणि अंकित आपल्या खायला काहीतरी घेतोय, पाण्याची वॉटर भेटल. आणि इथं हा शुभम आहे. शुभम सलाम. तर तुम्हाला दाखवतो आता पुढचा प्रवास आमचा. तर वर्षाचा पहिला गुरुवार आहे, तर आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पण गुढीपाडव्याला देणार आपण, समजलं ना? तर दाखवतो तुम्हाला पुढचा प्रवास आमचा. पास बास दो बास. तर मित्रांनो आता जस्ट ट्रेन सुटली, तुम्हाला दाखवतो. म्हणजे आता परत थांबली ट्रेन. सर सर बघू दे, परत ट्रेन थांबले इथेच दादरला. हे आमच्यासोबत इथं पोरं आहेत बाकीचे, हे चर्चगेटवरनं आले आहेत आणि आम्ही तिघ जण विरारवरनं आहेत. पुढचा प्रवास दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळात. बाय. तर मित्रांनो आपली ट्रेन सुटली आहे दादरवरनं. आता दादरवरनं ती बांद्र्यापर्यंत पोहोचले वाटतं, म्हणजे कुठं पोच हा सायनला पोहोचले आपली ट्रेन. आता इथून ठाण्याला स्टॉप आहे तिचा, ठाणा कल्याण त्या पुढे पुढे आहेत अजून स्टॉप. तर दाखवतो तुम्हाला. आणि ही ट्रेन आपल्या हप्त्यातून फक्त तीन दिवस चालते, मंगळवार नाही सोमवार, बुधवार आणि काहीतरी हा अजून एक पुढचा वार मंगळवार आहे. ट्रेनचा नंबर आहे बारा तेरा एक, नंबर वन भारी आहे ट्रेनचा. तर तुम्हाला पकडायची असेल तर दादरला ही आमची नऊ पंचेचाळीसची ट्रेन आहे, म्हणजे पावणे दहाची ट्रेन आहे आपली ही. आपल्या तुम्हाला पकडायचं असेल तर दादरला तेरा नंबर प्लॅटफॉर्मवरती लागते, येऊन पकडू शकता तुम्ही. बुधवारचं बुधवारची चांगलीच चालते, कारण की बुधवारच्या नंतर गुरुवारी आपल्या सकाळ सकाळी तीन वाजता पोहोचवते ट्रेन ही. सकाळी तीन वाजता ट्रेन पोहोचवते आपल्याला. आणि आपल्यासोबत इथं पब्लिक भरपूर आहे, साई के दिवाने.
साईराम. ही पोरं सगळी चर्चगेटवरनं आले आहेत आणि त्यांच्यासोबत अजून सहा जण आहेत, म्हणजे टोटली सहा जण आहेत. आणि आपला शुभम कांबळे हा भाया कधीपासून चार्जिंगलाच लावतोय, चार्जिंग काय होत नाही भायाची. तर भेटतो तुम्हाला पाच दहा मिनिटात, जरा खायला बसतो आम्ही, खाल्ल्यावरती भेटतो तुम्हाला. बाय. आपला आर्यन भाऊ, आर्यन भाऊचा आपला व्हिडिओ कॉल आलाय. आर्यन हाय कर. हा, आपल्या आर्यन भावाला पण यायचं होतं, पण त्याचा उद्या का परवा उद्या पेपर आहे त्याचा, पण तो येऊ शकला नाही. आर्यन तू ब्लॉग मध्ये दिसणार आहे, आपला गोऱ्या माणूस. बाजूला कोण आहे? करण. चला तुम्हाला आता भेटतो मी पाच दहा मिनिटातच. राम राम मित्रांनो, आता जस्ट टाइम टू टाइम बरोबर कसाऱ्याला पोचलेले आहे. कसारा, कसारा घाट. आता जस्ट एकदम टाइम टू टाइम बरोबर गाडी आहे, ऑन टाइमावरती गाडी चालते आपली. आणि आम्ही इथं बसलोय, इथे आपला अंकित बाय, शुभम आणि आपली अजून पब्लिक, म्हणजे अजून कोण नाही, फक्त आपल्याला भेटलेली ट्रेनमधली मंडळी इथे बसलेत. तर आता डायरेक्ट नाशिकला गेल्यावरती भेटतो तुम्हाला. नाशिकला आता हॉल्ट आहे आपला, म्हणजे स्टॉप आहे आपला, हॉल्ट म्हणतोय मी, स्टॉप आहे आपला नाशिकला. आपण नाशिकला भेटूया आता डायरेक्ट. तर मित्रांनो आता जस्ट नाशिकला आलोय, म्हणजे आता उतरलो मी. आणि नाशिकला एकदम फुल कडाक्याची थंडी आहे, एकदम खतरनाक वाली, आपल्या पालखीला असते तशी फुल एकदम खतरनाक. हा बघा स्वेटर घातला याने, म्हणजे एवढी समजू का तुम्ही थंडी किती आहे, पूर्ण बेकार एकदम थंडी आहे. जस्ट आता नाशिकला नाशिकला पोचली. अं, किती पंधरा मिनिटं काहीतरी लेट आहे, पंधरा मिनिटं लेट आहे आपली ट्रेन. आणि तोंडात त्याच्या धूर बी निघतोय, असं यायला समजतोय की सिगरेट पितोय हा पूर्ण. पण आम्ही त्याच्यातली पोरं नाही आहेत, एकदम शिस्तीत राहणारे, कानाला काढा पूर्ण सिगरेट बिगरेटचा. तर नाशिकला आता जस्ट पोचले आहे, दाखवतो आता पुढचा प्रवास तुम्हाला. ट्रेनमध्ये काय मी शूट नाही करत आहे, कारण की एकदम थंडी एकदम कडाक्याची आहे. कसारा सॉरी आपला कसारा घाट लागला, तिकडनं एवढी थंडी वाढली की काय सांगू तुम्हाला. डायरेक्ट आता नाशिक, आता डायरेक्ट आपण शिर्डीला भेटूया. चला भेटूया, दाखवतो तुम्हाला मध्ये मध्ये ट्रेनमध्ये मी पण तुम्हाला. अंकित मध्ये किती ताकद आल्या, ट्रेन ढकलतोय भाऊ आपला.
A few moments later.
गुलाबी थंडी भावांनो, सुंदर अशी. आता जस्ट उतरलोय, अवतार बघू शकता फुल थंडीने भरलेला आहे. आणि इथं सगळी साईरामवाले मंडळी पहिला गुरुवार साजरा करायला आपल्या साईंसोबत. आणि आमच्या ट्रेन मधली साईराम पब्लिक. तर आता जस्ट उतरलोय ट्रेन मधून, आता बाहेर गेल्यावर भेटतो तुम्हाला, चाय बी पितो जरा मस्तपैकी, जरा गरम होतो आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. बघू शकता काय कुडकुडतायत.
जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ बादशाह, ओम साईराम. चलो भाई मिलते हैं बाद में, जरा पाच मिनिट के बाद.
A few moments later.
जय साईनाथ मित्रांनो, साईमाई सकाळ. तर मंदिराच्या बाजूला आम्ही स्टे केलेला आणि डायरेक्ट मी आता तुम्हाला झोपलो, जरा फ्रेश बी झालो आणि डायरेक्ट आपण दर्शनासाठी जातो आता. आणि माझा फुल आउटफिट
ओम साईराम.
ओम साईराम द्वारकामाई.
भाई उधर मिलेगा,
जरा दर्शन करूया डायरेक्ट आपण.
उधर मिलेगा कम भाई, मिलेगा उधर.
हा
कोल्हापूर मिलेगा.
दर्शन बिर्शन करू आपण, लगेच भेटू मग. वा
A few inches later.
Sairam मित्रांनो, आपलं आता दर्शन बिर्शन एकदम झालंय मस्तपैकी, मस्तपैकी दर्शन बिर्शन झालं.
अपना ब्लॉग चालू है भाई लोग,
खूपच गर्दी होती एकदम, पहिला गुरुवार होता म्हणून.
बिहार के भाई लोग है भाई लोग.
आणि आपली पब्लिक आता जेवायला जातो आपण.
ओम साईराम भाई.
साईराम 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 साईराम.
हीरो मिला था भाई, वो भी चुप गया.
आपल्याला ट्रेनमध्ये भेटलेली पब्लिक आपली, आपण आता त्यांच्यासोबतच आहे, भेटले आपल्याला मध्ये परत. आता दर्शन बिर्शन झालं सगळं, आता जेवायला जातो आपण प्रसादालयमध्ये. तर जेवायला दाखवतो तुम्हाला काय काय असणार आहे. आणि पुढचा अजून जरा हा मोठा नसणार आहे ब्लॉग माझा, त्या ह्याच्या पुढे जरासा कंटिन्यू करूया आणि नंतर बघूया आपण. चला भेटूया डायरेक्ट जेवायला आपण आता. तर मित्रांनो आता जस्ट आपण प्रसादालयामध्ये आलोय, साई प्रसादालय शिर्डीचा. असं अंकित आहे, शुभम आहे आणि ते बाकीचे पोरं ते गायब झाले आता परत.
येतील ते आता बरं. आपण आता जेवायला जाऊया आतमध्ये, जेवण बघूया काय काय ते बघूया चला. मित्रांनो तीन पास घेऊन झालेले आपले, पैसे विषय काय लागत नाही. तिघा जणांचे पास घेऊन झालेले आहेत. आता डायरेक्ट जेवायला, जेवणासाठी इकडे जायचं आपण, म्हणजे हे सगळं इथं घ्यायचं पास बीस आणि इथं जायचं. भाई पास लिया क्या तुम लोगों ने?
लिया भाई, लिया पास लिया ना भाई.
कितना लिया?
ब्लॉग बना रहे.
कितना लिया भाई? छह लिया ना? हाँ चलो बाय.
छे छे.
आणि आपले बाबा. आता मित्रांनो फक्त गर्दी नसली पाहिजे बस. बघूया आतमध्ये आता जाऊन, हात धुवून जाऊया. मित्रांनो हा बघा इकडे पास जायचा या काकांकडे आणि आतमध्ये जायचा, आणि आतमध्ये जाऊन डायरेक्ट जेवायला बसायचं. आता जेवायला बघू शकता किती माणसं. साईराम मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं आपण आता बसलो जेवायला आणि इथं पब्लिक बघू शकता, भरपूर पब्लिक आहे भरपूर एकदम. अंकित करना जेवायला काय काय ते सांगतो तुम्हाला, येईल आता थोड्याच वेळात सांगतो. चला साईराम मित्रांनो आपलं जेवण सगळं आलेलं आहे. बघू शकता तुम्ही जेवणामध्ये काय काय आहे. इथं भोपळीची भाजी आहे, ही ही चवळीची भाजी आहे, हा डाळ भात, चपाती, शिरा आणि इथे मीठ आहे. मीठ तर आता विरघळलंय पूर्ण. आणि आपली इथे पब्लिक खात आहे. मस्त जेवण आहे. काय खाणं खायचं आहे?
चांगला आहे भाऊ.
हा भाई आल्यापासून फोनवरती बसतोय. फोन आताच भेटला त्याला, कधी बसला बारा तासा सहा तासानंतर फोन भेटला असा करतोय तो. दोन तासानंतर फोन भेटला. आणि छोड ना फोन, छोड ना भाई, खाना खाने आए तू, शिर्डी आए, छोड ना अभी, चल ना. चला मित्रांनो आता जेवून भेटूया आपण डायरेक्ट. साईराम मित्रांनो आता आपण निघालो शिर्डीवरून.
हा परतीचा प्रवास जीवाला त्रास. तुझ्यापासून दूर जाताना देहापलीकडे एक वेदना छळू लागते.
ह्याच गल्लीत फिरवतो आपण, त्याला सोडून जातोय. तर तुम्हाला डायरेक्ट आता स्टेशनला गेल्यावरती भेटतो मी. चला आपल्यासोबत शुभम कामते. आत्मा आत्मा नमस्कार, ओम साईराम. साईराम मित्रांनो, साईमाई संध्याकाळ. तर आपला ब्लॉग आता एंड करायचा होता मला. दर्शन बिर्शन एकदम सुंदर झालं आपलं, जेवण बिवण झालं, जेवणाचं दाखवलं तुम्हाला मी. आणि जरासं मंदिरा प मंदिराचा परिसर फिरलो पूर्ण मित्रांसोबत.
माझा घसा बसलाय जरा, तर माझा आवाज येतोय काय माहीत नाही तुम्हाला. तर आपण भेटूया आता अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. माझ्या वर्षाचा पहिला ब्लॉग होता माझा आणि तो शिर्डीतलाच होता. तर तुम्हाला आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खालती कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा वाटला. आणि मी विचार करतो की ना मिनी ब्लॉग चालू करावे, तर कमेंटमध्ये सांगा मला नक्की चालू करू की नको. मी ट्राय करीन आणि एक दोन टाकीन मिनी ब्लॉग, तर मला सांगा नि नक्की. तर बाय. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलवरती असे नवीन नवीन ब्लॉग माझे येत राहतील. बाय. साईराम.